मार्केटमध्ये तेलकट चिप्स खाऊन कंटाळा आलाय तर हे बघा, घरी बनवलेले फक्त 5 मिनिटात हेल्दी आणि कुरकुरीत रताळ्याचे चिप्स. आवाज ऐकला ना, आवाजावरूनच समजते चिप्स किती कुरकुरीत झालेत. नमस्कार, मी सुचिता, सुचिता's किचनमध्ये तुम्हा सर्वांचे मी मनपूर्वक स्वागत करते. तर आज मी झटपट तयार होणारे चिप्स कसे करायचे हे दाखवणार आहे, त्यामुळे पटकन चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग सुरू करूयात. चिप्स बनवण्यासाठी इथं मी 2 रताळे घेतलेत. सगळ्यात आधी रताळे स्वच्छ धुवून घ्यायचे, म्हणजे रताळ्यावर जी माती असेल ती निघून जाते. आता रताळे स्वच्छ धुतलेत. आता हे रताळ्याचे तोंड बघा कट करून घ्यायचे, म्हणजे आपल्याला चिप्स पाडता येतील. आता अशी चिप्स पाडायची जी किसणी असते ना ती घ्यायची. आता यावर रताळे असे खिसायचे. तुम्हाला हवं असेल तर यावरची साल काढून टाकली तरी चालेल, पण मी सालीसकटच चिप्स पाडते. बघा काय सुंदर चिप्स पडलेत. असे हे पातळ चिप्स पाडायचे. जास्त जाड ठेवू नका, खूप जाड ठेवले तर ते नीट तळले जात नाहीत. आता हे लगेच आपण तळायला घ्यायचे आणि लक्षात घ्या, एक रताळ्याचे चिप्स पाडले की लगेच तळायला घ्या, नाहीतर ते हिरवे पडतात किंवा काळे होतात. आणि हे पाण्यात ठेवण्याची काहीही गरज नाही, असेच लगेच तळायला घ्यायचे. तर आता तळण्यासाठी मी तेल गरम करायला ठेवलंय. तेल गरम झालं की मग चेक करूया. बघा तेलात बुडबुडे येत आहेत, म्हणजे तेल आपले चांगले तापलेलं आहे. आता यामध्ये पाडलेले चिप्स तेलात सोडूया. तेलात सोडले की लक्षात घ्या, गॅस मध्यम करायचा आणि मध्यम गॅसवर सोनेरी रंग येईपर्यंत चिप्स तळायचे. मोठ्या गॅसवर तळू नका, नाहीतर चिप्स ते नीट तळले जात नाहीत आणि मग ते मऊ पडतात. त्यामुळे मध्यम गॅसवरच चिप्स तळायचे. आता बघा हे तळत आले आहे, हे कसं ओळखायचं तर बुडबुडे सुरुवातीला जास्त होते, आता हे कमी आहेत, पण बऱ्यापैकी अजून कमी बुडबुडे आले की मग आपले चिप्स तळले आहे हे समजायचं. आणि मध्ये मध्ये फक्त हे चिप्स हलवत राहायचे. आता हे बघा तळून झालेत, काढून घेऊया. आवाजावरून समजते चिप्स खूप छान क्रिस्पी झालेत. आता याच पद्धतीने आपण बाकीचे सर्व चिप्स तळून घेऊ. तर बघा तळून झाले सर्व चिप्स. 2 रताळ्यामध्ये एवढे चिप्स बनलेत. आता यावर मी 1 चमचा लाल मिर्च पावडर आणि 1 चमचा मीठ घालायचे आणि हे आता हलवून घेऊ, म्हणजे चटणी आणि मीठ सर्व वेपर्सना लागते.
आणि जर तुम्ही हे उपवासासाठी करत नसाल तर यावर चाट मसाला किंवा आमचूर पावडर टाकली तरी चालते. तर बघा, तयार झाले चविष्ट असे आणि झटपट तयार होणारे चिप्स आणि हे मऊ पडत नाहीत, भरपूर दिवस असेच क्रिस्पी राहतात. त्यामुळे पटकन तुम्ही पण करायला घ्या आणि मला कमेंट्समध्ये सांगा कशी वाटली रेसिपी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.